परंडा तालुक्यातील चांदणी नदीला पूर, देवगाव बुडाले, भिंती खचल्या, चुली विझल्या, होतं नव्हतं सगळं काही बुडाले. अनेकांचे संसार उद्ध्वस्त, गावातील नागरिक सुरक्षित स्थळी. धाराशिव जिल्ह्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यातील सर्व नद्या नाल्यांना पूर येऊन शेकडो गावे पाण्याखाली गेली आहेत. स्थानिक नागरिकांना वाचविण्यासाठी तात्काळ रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. धाराशिवच्या भूमपरंडा भागात पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांचे हेलिकॉप्टरने रेस्क्यू करण्यात आले. ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने रेस्क्यू होऊ शकत नाही त्या ठिकाणी मिलिटरीच्या बोटी उतरणार असल्याची माहिती मिळतेय. सकाळपासून रेस्क्यू ऑपरेशनवर उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः लक्ष देऊन भूमपरंडा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटे यांची माहिती. आतापर्यंत मिलिटरीच्या हेलिकॉप्टरमधून 24 जणांचं रेस्क्यू, अजूनही 5 जण अडकले. पावसामुळे हेलिकॉप्टरने रेस्क्यू ऑपरेशनमध्ये काही प्रमाणात अडथळे. रेस्क्यूसाठी मिलिटरीच्या बोटीही धाराशिवमध्ये दाखल. परांडा ते करमाळा रस्त्यामध्ये बंद होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील औटी गावामध्ये 70 ते 80 परिवारांना बाहेर काढण्यात आले. परंडा तालुक्यातील बोत्रा गावाचा संपर्क तुटलाय.
अंदाजे पाण्याला?
रोसा गावामध्ये शाळेच्या भिंतीला पाणी लागले, त्यामुळे प्रशासनाने सर्व गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. रोसा, बोत्रा, आवटी, मुंगुसे, पितापूर या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. कोळगाव सिन्याचे 20 दरवाजे उघडण्यात आले आहेत. पाण्याचा विसर्ग 80,000 क्युसेक करण्यात आलाय. परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भूम तालुक्यातील बाणगंगा नदीला आलेल्या पुरात शेतकऱ्याच्या दुभत्या 17 गायींचा मृत्यू तर 10 गायी गेल्या वाहून. दूध उत्पादक शेतकऱ्याला मोठा फटका या पुरामुळे बसलाय. धाराशिवच्या भूम तालुक्यातील चिंचपूर, बेलगाव, पिंपळगाव, अंतरगाव या परिसराला महापुराचा मोठा फटका बसलाय. बेलगाव पिंपळगाव येथील शेतकरी विश्वास दातखिळे यांच्या 17 गायीच्या गोठ्यात दावणीलाच नदीत आलेल्या पुराच्या पाण्याने मृत्यू झाला. पावसाच्या पाण्यात 10 गायी वाहून गेल्या तर 17 गायी आणि काही शेळ्या देखील वाहून गेल्यात. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी प्रत्यक्ष पूरग्रस्त गावांचा दौरा करून पाहणी केली आणि स्थानिक नागरिकांना शासनाकडून तात्काळ मदत पाठविण्याचं आश्वासन दिलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष ground report, Sameer Owhal, Dharashiv.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.